शाहूवाडी तालुक्यातील लोळाणेपैकी कंकवाडी इथल्या नानुबाई कंक यांच्या राहत्या घराला अचानक आग लागली. या आगीत प्रापंचिक साहित्य जळून सुमारे एक लाख रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय. या आगीत सुदैवानं जीवितहानी झाली नाही. आर्थिक परिस्थिती जेमतेम असलेल्या नानुबाई कंक यांचा संसारच आगीत भस्मसात झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. शाहूवाडी तालुक्यातील लोळाणेपैकी कंकवाडी इथल्या नानुबाई कंक यांच्या घराला अचानक आग लागली. वाडीतील नागरिकांना धुराचे लोट दिसू लागल्यानंतर नागरिकांनी घराकडे धाव घेतली. गावातील तरुण वर्ग, महिला आणि ग्रामस्थांनी मिळेल त्या भांड्यातून पाणी आणून सुमारे एक तासाच्या प्रयत्नानंतर आग विझवली. या आगीत कपडे, अंथरूण, वर्षभरासाठी ठेवलेलं धान्य, शेतीची अवजारं जळून खाक झाली आहेत. नानुबाई कंक यांच्या कुटुंबियांची उपजीविका शेतीवरच अवलंबून होती. त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची आहे. या आगीत त्यांच्या डोक्यावरील निवाराच नाहीसा झाल्यामुळं त्या बेघर झाल्यात. त्यांना शासनानं आर्थिक मदत करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये.